हाय सर्वांना, शुभ संध्याकाळ. कसे आहात? मस्त मजेत नाही पण मस्त मजेत आहे. आता चालू आहे मी इकडं झाडून बिडून घेतलंय, चुली पुढं सरपान आणून टाकलंय, लाईट लावली इकडं. डाळ आणून आताच आणलं, भाकरी करायच्यात मला आणि दुधाची पुडी आणली चहा करायला. बाकीच्यांचं काय चाललंय बघ. इकडं बघतात मोबाईलमध्ये आणि इकडं वैशालीचं काय चाललंय, चाललाय स्वयंपाक. इकडं चूल पेटवली तिने आणि भाकरी करते, आता भाकरी करायची तिला. आणि गुड्डीने इकडे केलाय चहा आणि सगळ्यांना चहा दिला. इथं 2-3 जण, मला दिला होता, ह्यांना दिला. आणि ही इकडं भात करते, तांदूळ निसते. आणि इकडं पलीकडनं हा का इकडं लाईटी दिसत्यात, तिकडं भरत्या ती डबल ट्रॅक्टर लावून तोडलं दिवसभर ना, आता भरत्या तिकडं वाड्याच्या पलीकडं. झाडून बिडून घेतलं आणि कपडे ही बाहेर काढून ठेवले तशीच आहेत.
ए, तुला कळतं ना गिदाड ते तात्यांत येणार रे दूध.
आता काय करते माहिती का? बाजरीच्या भाकरी करते आणि चांगली अंड्याची भाजी करते.
कोणाच्या?
कोंबडीचे अंडे आणून ठेवल्यात रात्री 20 कोंबडीची. आणि ती आणा की रातीची हलकी बिलकी वाजवायला. हा, जेवायला बोलव आम्हाला मानशी, आम्हाला जेवायला बोलव ना. मानसी मयुरी. कोण हे काय इकडे? गुड्डू, ए गुड्डू, गुड्डू.
पाय.
इकडे बारक बाळ झोपलंय, इकडे जेवायला बसल्या ती. तिथे एक बारक झोपलंय, इकडे जेवत्यात आणि इकडं इकडं पण जेवत्यात, तिकडं बाकीचे जेवत्यात. इकडे लांब लांब बसले तर बाकीचे.
कुणाला इथं जेवतोय आणि अजिंक्य इकडं जेवतोय आणि चपाती बी आडवी लावित असन तोंडाला अजिंक्य.
मसूर डाळी झाली का?
अशी गार सावली बाबळीची.
यारल्या मला मसूर.
इथं आता जेवून बिवून मस्त झोपा काढायच्या.
डाळ.